मतदार यादीवरील वादावर मंत्री कोकाटे सवाल निवडणुका जेव्हा आल्या की तेव्हा विरोधकांना फक्त आरोप करायची सवय आहे मतदार यादीमध्ये गोळ आहे हे निवडणुका जाहीर झाल्यानंतरच यांना समजते का, का। यादी समजले नाही का यांचे कार्यकर्ते काय झोपले होते का आणि असे असतानाही निवडणूक आयोगाने निर्देश दिले आहेत जर तुम्हाला या संदर्भात काही शंका असेल तर तुम्ही तक्रार करू शकता पण तेव्हा काही न करता ते निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच यांना मतदार यादीमध्ये घोळ आहे तर मुदत असते त्यामध्ये आपण तक्रार करू शकतात पण जेव्हा निवडणुका होतात तेव्हा बुथवर त्यांचे कार्यकर्ते काही झोपलेले असतात का असा सवाल मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विरोधकांना केलाय करणं हा राजकीय आरोप आहे ना दॅट इज वॉट अँच हे सगळं पॉलिटिकली आरोप आहे निवडणुका जवळ आल्या जिंकता येणे शक्य नाही मग अशा परिस्थितीमध्ये काहीतरी आरोप करून या ठिकाणी बहिष्कार घालणं किंवा निवडणुका पुढे घालण्यासाठी आग्रह धरणं आणि आपलं वक्तव्य जाहीर करणं हे काही फार योग्य नाही आणि या निवडणुका सन्माननीय मुख्य न्यायालय सुप्रीम कोर्ट यांच्या मार्फत जाहीर झालेल्या आहेत तशा निवडणुका सरकारला मागे घेता येणार नाही होणार नाही असं होत नाही निवडणुकी याद्यांमध्ये गोळा असेल त्यांचे कार्यकर्ते का झोपा काढता का कुठल्याही निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये मुदत असते तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्याची मुदत आहे तुम्हाला फॉर्म भरण्याची मुदत आहे तुम्हाला इतक्या नंबरचा फॉर्म भरला तर डिलीट करता येतात इतक्या नंबरचा फॉर्म भरला तर ऍड करता येतात एवढ्या सगळ्या सूचना निवडणूक आयोगाने वारंवार दिल्यानंतर आणि सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर हे खडबडून जागे झाले आणि आता यांना असं वाटायला लागलं की यादीमध्ये चूक आहे अशा प्रकारचं काही नाही आताच का बरं त्यांना जाणवलं याच्या अगोदर का नाही जाणवलं याच्यावर त्यांच्या कार्यकर्ते झोपा करत होते का आमचे कार्यकर्ते भूतवर जागे असल्यामुळे कुठे कुठे या ठिकाणी कमतरता आहे किंवा कुठे कुठे नावं या ठिकाणी आलेली नाही आहेत त्यांचे नावं ऍड करणं आणि कुठे या ठिकाणी जास्त नावं झाली आहेत दुबार नावं आली आहेत त्यांची नावं डिलीट करणं ते कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्यापर्यंत करत असतात कारण आमच्याकडे भूथवर कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे भूतवर कार्यकर्तेच नाही तेव्हा टिकाच सांगू शकतील